सार्वजनिक बांधकाम विभाग pusad आणि त्यांच्या अंतर्गत होणारे काम, जेवढे मोठे काम त्याच्याहूनही मोठे किंवा त्याच्याहूनही खोटे त्यांचे काम. नमस्कार, मी ऋषिकेश जोगदंडे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा the times of pusadच्या एका नवीन आणि विशेष अशा भागामध्ये तुमच्या सर्वांचं सहर्षाचं स्वागत करतो. पुणा आणि बाणा फुलसिंग नाईक महाविद्यालय ते बाबासाहेब नाईक अभियांत्रिकी महाविद्यालय पर्यंतचा हा जो सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता आहे त्यामध्ये न जाणो कित्येक व्यक्तींचा अपघात झाला. त्यास सर्वस्वी जबाबदार जर बघितलं तर हे रस्ते ज्यांच्या मार्गदर्शनाखाली बनले ते अधिकारी, कर्मचारी आणि कन्स्ट्रक्शन धारक आहे. न जाणो या रस्त्यामध्ये त्यांनी किती कोट्यावधी रुपये खाल्ले. हजारो कोटी रुपयांचा हा रस्ता, हजारो कोटी रुपयांचा हा रस्ता आणि तेवढाच मोठा यामध्ये घडलेला भ्रष्टाचार. आता इथे पुणा आणि बाणा रस्त्याच्या मधात जे डिवायडर आहे तिथे येण्याचं कारण म्हणजे बांधकाम विभाग, सार्वजनिक बांधकाम विभाग pusad मार्फत गांजर गवत जे उगलेलं आहे, जे गांजर गवत उगलेलं आहे त्याच्या रक्षणार्थ, गांजर गवताच्या रक्षणार्थ सार्वजनिक बांधकाम विभाग pusad मार्फत जाळ्या लावण्यात आलेल्या आहे. जाळ्या, संरक्षण भिंत, संरक्षण जाळी. आता याच्यावरून तुम्ही त्याची गुणवत्ता, त्याची क्वालिटी समजू शकता. मुळात आपण बरेच वेळेस पुणा आणि बाणा या रस्त्याचा भाग आपल्या चॅनलच्या माध्यमातून प्रकाशित केला. शासन दरबारी रस्त्याची ऍक्च्युअल सिच्युएशन दाखवण्याचा प्रयत्नही केला. वेळ परत त्यांच्या मार्फत अधिकाऱ्यांची कान उघडणीही झाली, परंतु जशा प्रकारे त्यांच्यावर कायदेशीर कारवाई व्हायला पाहिजे तशा प्रकारची झाली नाही. ही शोकांतिका. परंतु आपण अधिकारी आणि कर्मचारी यांचा भ्रष्टाचारीपणा दाखवणे थांबवणार नाही. मुळात सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपअभियंता प्रकाश झळके साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली हा रोड बनलेला आहे. त्यांच्याच कुठेतरी आधिपत्याखाली, त्यांच्याच अधिकारान्वये हा रस्ता पूर्णत्वास आलेला आहे आणि इथलचे भ्रष्टाचार हे त्यांच्याच कुठेतरी मार्गदर्शनाखाली उदयास आलेले आहे. भक्कम राजकीय पाठबळ, त्याच्यामुळे त्यांनी कधीही भ्रष्टाचार करण्यास टाळाटाळ केलेली नाही. हे pusadला, pusadकरांना, pusadच्या बाहेरील सर्वांना माहित आहे. आता हे जाळी लावण्याचं एक हास्यास्पद कारणही तुम्हाला सांगतो, थोडं समोर येऊन जा. आता आपण इथे बघतो सार्वजनिक बांधकाम विभाग pusad मार्फत झाडं लावण्यात आलेच, परंतु त्यांची निगा राखणं हे तेवढंही महत्वाचं. परंतु यांना पैसे खाण्यापासून फुरसत तर भेटली पाहिजे, तरच तर हे निसर्गाकडे लक्ष देतील. आपण बघत आहे झाडे लावा झाडे जगवाचा संदेश सर्वत्र मोठ्या प्रमाणावर दिला जात आहे, परंतु इथे आपण बघतो की सार्वजनिक बांधकाम विभाग मार्फत लावण्यात आलेले झाडं हे मरणाच्या पायरीवर येऊन टेकलेले आहे.
आणि या मेलेल्या झाडाला वाचवायसाठी त्यांनी हे जे जाळी लावलेली आहे किंवा हे गांजर गवत ज्याचा कुठेही वापर होत नाही, निसर्गास हानिकारक असलेले हे गांजर गवत याच्या रक्षणार्थ सार्वजनिक बांधकाम विभाग पुसदने जे उपअभियंता प्रकाश झळके साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली जाळी लावण्याचे काम कशासाठी, गांजर गवताच्या रक्षणार्थ काम चालू केलेले आहे. हास्यास्पद बाब म्हणजे ही की इथे जे लाकडांचे संरक्षण कवच झाडांना लावलेले आहे. काय म्हटलं मी, इथे झाडांना पहिलेच जे लाकडा लाकडांचे ताटव्याचे संरक्षण कवच लावलेले आहे, तरी सुद्धा आपल्याला जर पैसे काढायचे तर कसे काढायचे, तर मग हे असे काढायचे. बघून घ्या, हे आओ बे लड्डू जाओ बे लड्डू मिरीच गिनो, अशा प्रकारचे काम हे सार्वजनिक बांधकाम विभाग pusad यांच्या मार्फत चालू आहे. आता जर आपण बघितलं जे याचं एस्टिमेट असेल यावर जाड असलेली जाळी याच्या दुप्पट तिप्पट इथे डॉक्युमेंटली असेल, परंतु प्रत्यक्षात तुम्ही बघून घ्या जाळीची अवस्था, जाळीची दुरावस्था हे आहे. यावरून तुम्ही कामाची निकृष्टता समजून घेऊ शकता, अधिकाऱ्यांचा दुर्लक्षितपणा समजून घेऊ शकता, त्यांचं किती मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी लक्ष आहे हेही तुम्ही बघून घेऊ शकता. मुळात रस्त्याचं कोणतंही काम असो, तेथील किंवा बांधकाम विभागातील कर्मचारी, इंजिनियर त्यांचं त्या ठिकाणी हजर राहणं आवश्यक आहे, परंतु इथे घडतंय थेट उलटच. कर्मचारी तर सोडाच, साधा जे कंत्राटदार आहे तो सुद्धा या कामाकडे येऊन बघत नाही आहे. फक्त मजुरांच्या मार्गदर्शनाखाली या रस्त्याचे अशा प्रकारचे ज्याचे काही कामही नाही. मुळात ज्याप्रमाणे म्हटलं पहिलेच हे जे सुरक्षा कवच असताना ताटव्याचे ही लावायची गरजच नाही. भारतामध्ये ही पहिलीच अशी ठिकाण असे आपलं pusad, ज्या ठिकाणी पहिले प्रोटेक्शन दिले असताना दुसरे प्रोटेक्शन फक्त पैसे उकळण्याच्या नावाखाली लावल्या जात आहे. हेही आज तुमच्या निदर्शनास आणून देण्याचा एक मी प्रयत्न करत आहे. आता pusadkar म्हणून तुम्ही तुमची प्रतिक्रिया यावर स्पष्ट करा. आपण नक्कीच ही जी बाब आहे, हा जो भाग आहे, जे मुख्यमंत्री आहे, जे गृहमंत्री आहे, जे रस्ते वाहतूक मंत्री आहे यांच्यापर्यंत नक्कीच आपण टॅग करू, त्यांना त्यांच्यापर्यंत पोहोचू, बघू त्यांच्यामार्फत काय कारवाई करण्यात येते. मुळात आपण ज्या पुसदमध्ये राहतो त्या पुसदमध्ये कशा प्रकारे विकास काम होत आहे याकडे लोकप्रतिनिधी यांचं तरी लक्ष आहे का, हाही सर्वात मोठा प्रश्न आहे. आम्हाला वाढदिवसाचे कार्यक्रम साजरे करता येतात, परंतु पुसदमध्ये विकास काम योग्य पद्धतीचं होत आहे का याकडे लक्ष द्यायला वेळ नाही. म्हणूनच कुठेतरी अधिकारी आणि कर्मचारी यांच्याशी लोकप्रतिनिधी टक्केवाऱ्याची स्पर्धा करून, संगनमत करून अशा प्रकारचे निकृष्ट दर्जाचे काम करतात. आता तुम्हीच बघून घ्या हे काम कसे आहे. नेमकं लावून हे जाळी लावून काय सार्थकी करत आहे आणि काय त्यांना सिद्ध करण्याचा प्रयत्न आहे. आता हे आपण अधिकारी श्री प्रकाश झळके साहेब यांच्याच यांच्याच तोंडून घेण्याचा प्रयत्न करू. बघू त्यांचं या विषयाबाबत काय उत्तर येते. मुळात जर या रस्त्याला आपण बघितलं डिवायडर मध्ये तर नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के गांजर गवत आणि जंगली झाडं झुडपं आपल्याला या डिवायडर मध्ये आढळून येईल आणि झिरो पॉईंट एक टक्का अशा प्रकारचे झाडं आपणास दिसून येईल जे जे काळजी अभावी मरणाला टेकलेले आहे. बघू आता तरी सार्वजनिक बांधकाम विभाग pusad यांच्या मार्फत काय कारवाई करण्यात येते तोही भाग आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून प्रसिद्ध करण्याचा प्रयत्न करू. परंतु जी हास्यास्पद बाब आहे, गरज नसताना गरज नसताना हे जी जाळी लावण्याचं एक ढोंग केलं आहे, हे पितळ सार्वजनिक बांधकाम विभाग pusad यांचं पितळ आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून उघड पाडत आहे, आपल्या समोर आणण्याचा एक प्रयत्न करत आहे. नक्कीच तुम्हाला भाग आवडला असेल अशी मी आशा करतो. सर्वांना हा भाग पाठवा. वरिष्ठ अधिकारी, मुख्यमंत्री आणि त्यांचे जेवढेही पदाधिकारी यांना नक्कीच तुमच्या मार्फत सुद्धा व्हिडिओ टॅग करा. नक्कीच कारवाईची आपण अपेक्षा ठेवू. बघत राहा the times of Pusad. धन्यवाद.